शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही ही भाजीपाला उत्पादक असाल तर भेंडी लागवड त्या ठिकाणी तुम्ही निश्चितच ट्राय केली पाहिजे. भेंडीमध्ये कमी कालावधीत जास्त उत्पादन मिळवून देण्याची त्या ठिकाणी क्षमता आहे. आपला हा हिवाळी भेंडीचा प्लॉट आहे. एक महिना याला चालू होऊन झालेले आहे. सध्या आपला त्या ठिकाणी तोडा चालू आहे. प्रत्येक तोडाला पंधरा ते सोळा कॅरेट ॲव्हरेज त्या ठिकाणी आपलं भेंडीचं निघतं आहे. यामध्ये सध्या रेट जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस प्रति किलो त्या ठिकाणी भेंडीला रेट मिळत आहे. नगर मार्केटला आपण ही भेंडी पाठवत असतो. चौदा किलोची त्या ठिकाणी भरती असते कॅरेटची. दोन किलो त्या ठिकाणी कट्टा जातो, कॅरेटचं वजन त्या ठिकाणी मायनस होतं. बारा किलो आपला निव्वळ त्या ठिकाणी माल वजनाला लागतो. बारा इंटू चाळीस जरी केले आपण आपण तरी चारशे ऐंशी रुपये एका कॅरेटचे बनतात. साठ रुपये त्या ठिकाणी नगरला जायचं त्या ठिकाणी भाडे खर्च आहे संभाजीनगरवरनं, तर ते वजा जाता चारशे वीस रुपये निव्वळ नफा त्या ठिकाणी आपल्याला एका कॅरेटमधून त्या ठिकाणी मिळत असतो. चौदा पंधरा कॅरेट सोळा कॅरेट त्या ठिकाणी तोड्याला निघतात. सहा साडेसहा हजार असा प्रति तोडा त्या ठिकाणी आपल्याला या भेंडीतून निघत आहे. फक्त वीस गुंठ्याचा प्लॉट आहे. याच्यावर थंडीमध्ये त्या ठिकाणी चार ते पाच त्या ठिकाणी प्रमुख समस्या त्या ठिकाणी जाणवत असतात. त्याच्यावर जर मात जर आपण केली तर निश्चितच हिवाळी भेंडी लागवड ही प्रॉफिटेबल आणि चांगला पैसा मिळवून देणारी त्या ठिकाणी आहे. प्रमुख समस्यापैकी एक म्हणजे हिवाळ्यामध्ये तिच्यावर भुरी रोग आणि माव्याचा त्या ठिकाणी खूप जास्त प्रादुर्भाव होत असतो. आपली ही ॲडव्हान्टा कंपनीची दोनशे सोळा ही व्हरायटी आहे. फार छान उत्पादन देते ही थंडीच्या कालावधीमध्ये. थंडीत जर तुम्ही दोनशे सोळा लावली तर त्या ठिकाणी निश्चितच चांगलं उत्पादन मिळून त्या ठिकाणी देणारी ही व्हरायटी आहे. फक्त प्रॉब्लेम असा आहे, थंडी जर जास्त झाली तर त्या ठिकाणी तोडायला त्या ठिकाणी भेंडी त्या ठिकाणी प्रॉब्लेम देत असते. त्याचं जर न्यूट्रिएंट मॅनेजमेंट आपण व्यवस्थित केलं तर ती एक समस्या ठिकाणी हल होणारी समस्या आहे. माव्याचा प्रादुर्भाव होत असतो जसं मी सांगितलं. आणि जर थंडी जास्त पडली, खूप जास्त त्या ठिकाणी वातावरणातील टेम्परेचर खूप जर कमी झालं तर त्या ठिकाणी तोडा आपला कमी होत असतो. आता जर थंडी खूप जास्त पडली तर कधी कधी पन्नास टक्के मालसुद्धा आपला कमी निघू शकतो. आमचं तसं घडलेलं आहे. जर थंडी जास्त पडली तर त्या ठिकाणी सात आठ कॅरेटपर्यंत त्या ठिकाणी माल कमी येतो आणि त्या ठिकाणी तो एक फटका त्या ठिकाणी बसत असतो. पण ओव्हरऑल जर पूर्ण चार पाच महिन्याचं आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर एकंदरीत खर्च जर वजा जाता जर आपण विचार केला तर आपल्याला प्रॉफिटेबल ही शेती त्या ठिकाणी जाणवलेली आहे. आपण वा वर्षानुवर्षे ही शेती करत आलेलो आहे भेंडीची आणि त्या ठिकाणी निश्चितच उत्पादन वाढीसाठी एक चांगला पर्याय म्हणून हिवाळी भेंडी लागवड आपल्याला त्या ठिकाणी निश्चितच ठरू शकते. प्रॉब्लेम एक आहे, मजूर जास्त लागतात तोडणीसाठी. त्या ठिकाणी जर कटरना कापायची जर वेळ आली तर त्या ठिकाणी मजुरांचा खर्च त्या ठिकाणी एक्स्ट्रा याच्यामध्ये हिवाळी भेंडी लागवडीत होत असतो. पण न्यूट्रिएंट मॅनेजमेंट जर आपण व्यवस्थित केलं तर ते एक प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. आपल्या चॅनलवर याचे व्हिडिओ आहेत, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ते नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट.